शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजची तारीख आहे 20 नोव्हेंबर आणि कडाक्याची थंडी संपूर्ण महाराष्ट्रात मागच्या 8 ते 10 दिवसापासून आपण अनुभवतोय. विशेषतः आजचा हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचं कारण की केळी पिकाचं थंडीपासून संरक्षण आपल्याला कसं करता येईल, चिलिंग येऊ नये, चिलिंग इंजुरी येऊ नये, यासाठी आपल्याला संरक्षण कसं करता येईल याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. छोटा व्हिडिओ आहे पण अतिशय दमदार अशी उपाययोजना मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी केळीमध्ये सध्या बाजारभाव कोलमडलेत. आत्ता 2 दिवसापासून थोडेसे बाजारभाव अप व्हायला सुरुवात झाली. जळगावमध्ये आता साधारणतः 800 रुपये बोर्डाचे दर आहेत. तसं बघितलं तर खरोखर म्हणजे व्यापारी ह्या परिस्थितीचा प्रचंड फायदा घेण्याचा प्रयत्न करतायत, शेतकऱ्याचा केसाने गळा कापण्याचा प्रयत्न करतायत. शेतकऱ्यांनी अशा वेळेस एकजूट होऊन आपल्याला डायरेक्ट एक्सपोर्टसाठी कसा प्रयत्न करता येईल हे बघणं फार गरजेचं आहे. तो विषय फार मोठा आहे, त्यामुळे मी त्याच्याविषयी आता फार सखोल जात नाही. परंतु प्रत्येक केळी उत्पादक शेतकऱ्याला एक महत्त्वाचा सल्ला असा आहे की नैराश्य जर तुम्ही बाळगून बसाल की केळीचे दर पडले, आता केळीचे दर वाढणारच नाही किंवा मला आता प्रचंड मोठं नुकसान होईल, तर थोडंसं इथे मला तुम्हाला मोटिवेट करावं असं वाटतं. जानेवारी महिन्यामध्ये जसंही महाशिवरात्री जवळ येईल, फेब्रुवारीनंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये असलेला रमजान, यामुळे मला असं वाटतं की केळीमध्ये दर अप होतील. यावर्षी द्राक्ष पिकाचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय, म्हणून पुढच्या 4 ते 5 महिन्यामध्ये येणाऱ्या फळपिकांचा जर विचार केला तर 3 मुख्य फळपिकं असतात, एक केळी, एक द्राक्ष आणि त्यानंतर आंबा. जोपर्यंत आंबा येत नाही तोपर्यंत द्राक्ष फार मोठ्या प्रमाणावर मार्केट काबीज करू शकेल असं मला वाटत नाही. म्हणून केळीकडे लक्ष द्या. जरी आज बाजारभाव डाऊन असले तरी या भविष्यामध्ये केळीमध्ये संधी चालून येतील. आता चिलिंग येऊ नये, केळी पिकाचं थंडीपासून संरक्षण कसं करावं किंवा चिलिंग इंजुरी येऊ नये. टेम्परेचर जेव्हा साधारणतः 15 डिग्री 15 अंश सेल्सिअसच्या खाली जाते त्यावेळेस केळीला प्रॉब्लेम व्हायला सुरुवात होतो. विशेषतः ज्या बागेमध्ये आता घड आहेत अशा शेतकऱ्यांनी सजग राहणं फार गरजेचं आहे, नाहीतर पूर्णपणे टोटल लॉस त्या ठिकाणी होऊ शकतो. 6 उपाययोजना मी तुम्हाला देणार आहे. प्रत्येक उपाययोजनेचं कारण पण सांगतो. सगळ्यात पहिले प्रत्येक शेतकऱ्याने बागेमध्ये सल्फर, उदाहरणार्थ एका प्रॉडक्टचं नाव मी सजेस्ट करतो, रिलीजर 90%, सल्फर 90%, 5 किलो प्रति एकर आठवड्यातून एकदा एकदा असे 2 वेळेस करावे. म्हणजे ह्या आठवड्यात एकदा आणि पुढच्या आठवड्यात एकदा. सल्फर बागेमध्ये गरमी पैदा करतं, तुम्ही ड्रिपने सुद्धा हे देऊ शकता, डस्टिंग करू शकता, बोधावर फेकून देऊ शकता. यामध्ये सुपर फॉस्फेट जर तुम्हाला 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेट जर घेतलं तर अजून उत्तम, आणि सल्फर एकत्र करून बागेमध्ये बोधावर तुम्ही फेकून द्या आणि सकाळी पाणी भरण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून बागेमध्ये गरमी तयार होईल. ही पहिली उपाययोजना. दुसरं औषध, हे सगळे स्वस्त पर्याय आहेत. फॉस्फरिक ॲसिड, फॉसिड हा एक ब्रँड नेम आहे, कुठल्याही कंपनीचं घ्या, पण 86% प्युअर फॉस्फरिक ॲसिड साधारणतः 3 किलो प्रति एकर ड्रिपने द्या, आठवड्यातून एकदा असं 2 वेळेस. म्हणजे ह्या आठवड्यात एकदा द्यायचं, परत पुढच्या आठवड्यात एकदा द्यायचं. आज जर सल्फर दिलं, उद्या फॉस्फरिक ॲसिड द्या. आज सल्फर दिल्यानंतर समजा आज सोमवार आहे तर पुढच्या सोमवारी परत एकदा सल्फर आणि मंगळवारी परत एकदा फॉस्फरिक ॲसिड द्या. फॉस्फरिक ॲसिडने आपल्याला pH कमी व्हायला मदत होईल, ड्रीप साफ व्हायला मदत होईल, जमिनीमध्ये गरमी तयार होईल. व्हाईट रूट ॲक्टिव्हिटी, रूट फॉर्मेशनसाठी फॉस्फरस गरजेचं आहे आणि फॉस्फरस जितका मिळेल तितकं रूट ताकदीचं पाहिजे. रूट ताकदीचं असलं की जे अपटेक चांगला राहील आणि पिकाला वरती अडचण येणार नाही, चिलिंगला सुद्धा अडचण येणार नाही. तिसरा पर्याय जो सगळ्यात महत्त्वाचा पर्याय आहे, कॅल्शियम नायट्रेट किंवा कॅल्शियम ऑक्साईड, याचा आपण फवारणीतही वापर करू शकतो आणि ड्रिपनेही वापर करू शकतो. बजेट कमी असल्यामुळे सध्या तुम्ही कॅल्शियम नायट्रेट कॅलनेट साधारणतः 5 किलो प्लस ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो 500 ग्राम प्रति एकर आठवड्यातून एकदा, डिसेंबर महिना आपल्याला काढायचा आहे, एकदा, असं 2 वेळेस, असं 2 वेळेस आपल्याला करायचं आहे. म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवार, सोमवारी सल्फर, मंगळवारी फॉस्फरिक आणि बुधवारी कॅल्शियम. या आठवड्यामध्ये 3 दिवस असं करायचंय, पुढच्या आठवड्यामध्ये 3 दिवस सेम गोष्ट रिपीट करायची आहे, जेणेकरून आपल्याला चिलिंगपासून, थंडीपासून बागेला वाचवता येईल. चौथा आणि केळीमधला सगळ्यात महत्त्वाचा पर्याय हा जमिनीतनं आपण रूट झोन ॲक्टिव्ह राहावा, बागेमध्ये गरमी राहावी आणि न्यूट्रिएंट अपटेक जो आहे, कॅल्शियमचा अपटेक असेल किंवा फॉस्फरसचा अपटेक असेल किंवा पोटॅशियमचा अपटेक असेल, हा वाढत राहावा, कंटिन्यू मिळावा, यासाठी आपण ही उपाययोजना देतोय. चौथा, स्कर्टिंग बॅग कंपल्सरी लावा. स्कर्टिंग बॅग प्रत्येक घडाला लावा, ज्याच्याने आपल्याला घडावर शायनिंग मिळेल, रस शोषणाऱ्या किडींपासून वाचेल आणि चिलिंगपासून सुद्धा आपल्याला बागेला वाचवता येईल. पाचवी उपाययोजना जी अतिशय कमी खर्चात किंवा फुकट आहे, रात्री बागेत धूर करावा. धूर करताना तुम्ही केळीच्या हिरव्या किंवा कच्चे हिरवे सुकलेले पानं, हिरवी पानं आणि पिकलेली पानं, म्हणजे थोडीशी सुकलेली, थोडीशी हिरवी आणि थोडं गवत, असं जर तुम्ही घेतलं तर त्याचा धूर जास्त होईल. पूर्णपणे कोरडी पानं ही पटकन जळतील. ज्या ठिकाणी तुम्ही पानं एका ठिकाणी जमा केली तिथे डायरेक्ट हे करू नका, नाहीतर पूर्ण ती लाईन पेट घेईल. तर एक पतेलीमध्ये, एका पातेल्यामध्ये, स्टीलच्या कुठल्याही भांड्यामध्ये हिरवं गवत किंवा लिंबाचा पाला किंवा केळीची हिरवी आणि सुकलेली पानं अशी एकत्र करून त्याचा धूर करायचा आणि तो डब्बा, ती पातेली किंवा ती तगारी जी आहे ती बागेमध्ये फिरवायची, जेणेकरून धूर हा झाला पाहिजे. काही लोकांनी मला प्रश्न केला की रात्रभर धूर केला तर चालेल का? अतिशय उत्तम. जर शक्य असेल तर शक्यतो 12 नंतर, म्हणजे थंडी वाढते किंवा 12 नंतर सकाळी, तर 12 ते 5 ह्या वेळेस तर कंपल्सरी धूर आपल्याला करता आला तर नक्की करा. आणि सहावं, फक्त एक छोटासा नियम पाळा, रात्री 12 ते सकाळी 9 वाजेपर्यंत ड्रिपने बोर आणि विहिरीचं पाणी द्या. दिवसा पाणी देण्याच्या ऐवजी ह्या दिवसामध्ये विहिरीचं आणि बोरचं पाणी हे रात्री गरम असतं, रात्री आणि पहाटे म्हणजे 12 पासून सकाळी 9 पर्यंत आणि 9 ते रात्री 11-12 पर्यंत पाणी विरुद्ध, म्हणजे दिवसा तापमान जास्त तर पाण्याचं तापमान कमी, रात्री टेम्परेचर डाऊन तर पाण्याचं तापमान जास्त, तर कॉन्ट्रास्ट टेम्परेचर असतं. त्यामुळे ह्या उपाययोजना जर केल्या तर केळीमध्ये आपण चिलिंगपासनं केळीला वरती येणारा करपा असेल त्याच्यापासनं आपण वाचवू शकतो. फवारणीद्वारे आपण करप्यासाठी साधं साफ पावडर असेल किंवा झेनिथ असेल किंवा कॉपर असेल किंवा कॉपर सल्फेट असेल याचा वापर आपण करू शकतो. त्याच्यासोबत एखादं चांगलं टॉनिक घ्यायला विसरू नका. 6 उपाययोजना आहेत. सल्फरचा वापर, 90% सल्फर रिलीजर नावाने आम्ही देतो, तुम्ही कुठल्याही कंपनीचा घ्या. आणि दुसरा फॉस्फरिक ॲसिडचा वापर, फॉस्फरिक ॲसिड प्युअर घ्या, ज्याची डेन्सिटी 1 लिटरची म्हणजे बॉटल जर तुम्ही घेतली तर त्याचं वजन साधारणतः 1.5 किलो आलं पाहिजे. तिसरं कॅल्शियम नायट्रेट 5 किलो, ह्युमॉल गोल्ड अर्धा किलो. चौथं स्कर्टिंग बॅग प्रत्येक घडाला लावायची, रात्री बागेत धूर करायचा आहे आणि रात्री 12 ते सकाळी 9 वाजेपर्यंत पाणी द्यायचं आहे. एवढ्या उपाययोजना जर केल्या तर केळीचं आपण चिलिंगपासून किंवा थंडीपासून होणारं नुकसान 100% टाळू शकतो. अडचण असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपला फोटो पाठवू शकता. धन्यवाद.